जायला आई होते.
मला सुद्धा वाटतं आज तुझी आई हवी, पण देवाला ते पाहवलं नाही.
देवाने हे जग निर्माण केलं, या अफाट जगात असंख्य माणसं निर्माण केली, पण माणसाच्या सुखदुःखाची वाटणी करताना मात्र पक्षपात केला. त्या देवाला आमचं सुख पावलं नाही, त्याने काळ पुढे केला आणि आमची आई आमच्यापासून दूर गेली. आमच्या मायेचे पंख कायमचे तोडले आणि म्हणलं आणि म्हणलं गताईच्या आनंद आठवणी डोळ्यासमोर नाचू लागल्या की असह्य होत हे.
कुमार,
आणि आता सुद्धा तसंच झालं.
कुमार, अरे हे काय, आता सुद्धा तुझ्या डोळ्यात पाणी कशासाठी?
आई,
काय झालं कुमार?
आईची आठवण आली की असंच होत आहे, न कळत डोळे पाणवतात, अश्रू ओघळू लागतात. नंतर अरे पण हे आजचे अश्रू वेगळे आहेत.
नाटक पूर्ण होईपर्यंत माझा हात
अरे हे आनंदाचे अश्रू आहेत.
मला तो बोलला पूर्ण व्हिडिओ काढ म्हणून.
मला बसू नको. अरे मी मित्र आहे तुझा, खरा खोटा ते मला माहित नाही, ते तुझं तू ठरव.
टाकायचंय.
मला फक्त एकच कळतं, अरे मी दोस्त आहे तुझा, दोस्त, अगदी जीवा भावाचा. तुझा दुःख मी जाणतो रे, पण ते जाणून सुद्धा मी तुझ्यासाठी काहीच करू शकत नाही. त्या एकाच गोष्टीची खंत वाटते रे मला.
असं म्हणू नकोस रे मित्रा, खूप काही दिलाहीस तू मला. मला तुझ्या मित्र प्रेमाला तोड नाही. तुझ्या मायेचे मोल फक्त मीच ओळखतो. तू समोर आलास की सारं दुःख मी विसरतो. तुझ्यासारख्या धीरोदत्त मित्राचा सहवास म्हणजे माझ्या दुर्दैवी जीवनातील आनंद आहे नंद.
मग आता तुझ्या डोळ्यात पाणी का आलंय?
माणसाला दुःख झालंच म्हणजे तो रडतो असं नाही, आनंदाच्या वेळीही तसंच होतं त्याचं. आणि आज मला अतिशय आनंद झाला आहे.
आनंद तो आणि कसला?
अरे लग्नानंतर पहिल्यांदाच माहेरी गेलेली माझी वहिनी आज परत आली. अरे अजून एक मला मायेचा माणूस मिळाला रे. अरे काय बोलतोस रे, आणि काय शक्य नाही
हे आता तू म्हणालास ते शक्य नाही.
म्हणजे आमचं बोलणं तोच नाही पण वाटतं तू.
राग आला मला. केवळ तुझ्या हितासाठी कुमार.
माझंही. आणि ते कसं,
तुझी वहिनी आली म्हणून फार आनंद झाला दिसतोय तुला. पण त्याच आनंदात भावी सुखाचे मनोरथ रचण्यात मग्न आहेस तू. पण तुझे हे मनोरथ म्हणजे निव्वळ वाळूचे ढीग वाटतील तुला, कदाचित वाटणारही नाही.
पण तसं वाटण्याची शक्यता मात्र आहे.
कशावरून सांगतो हे प्रकाश?
अरे माझ्या कटू अनुभवावरून.
ते तुझे कटू अनुभव असतील, कुमारचे नाही.
स्वतःवरून जगाची पारख करायची नसते प्रकाश.
अरे स्वतःवरून जग पारखून हे मलाही कळतं. ते सध्याचं जगच असं आहे, ते माणसाला माणूस ओळखत नाही. तिथे तुझ्यासारख्याचं काय? दोन वर्षापूर्वी दादाचे लग्न झालं, वहिनीने घरात पाऊल टाकलं आणि सहा महिन्याच्या आत माझ्या आशा अपेक्षा त्यांचा चक्का चूर झाला. दादाचं माझ्यात खूप प्रेम होतं. अरे कुठं गेलं ते यावेळी?
कुमारचा दादा तसा नाही प्रकाश. अरे फार प्रेम आहे त्याचं कुमारवर, अगदी जीवापाड.
आता वाटतंय त्याला तसं, पण काही दिवसांनी मत बदलावं लागेल त्याला.
नाही नाही, माझा दादा कसा आहे ते मला ठाऊक आहे. तो माझा दादा आहे, तुझा नाही.
अरे भ्रम आहे तो तुझा, खोटी अशा मनात बाळगू नकोस. सध्याच्या जगात जन्म देणारे आई बापाला कोणी विचारायचे? अरे ते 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 तुझ्यासारख्याचं काय? म्हणून सांगतो, काही दिवसांनी मत बदलावं लागेल तुला.
ते शक्य नाही, या जन्मी तरी ते शक्य नाही. चंद्राचा सौम्य प्रकाश किती आल्हाददायक असतो हे अनुभवाने चाखल्याशिवाय कळत नाही प्रकाश.
अरे पण त्या चंद्राने काय ढग मोठा आडवा आला ना, तो प्रकाश नष्ट होत असतो.
क्षणापुरता असतं ते. अरे एकदा का ढग निघून गेले का पुन्हा पूर्वीसारखाच प्रकाश.
हरकत नाही, जातो मी, पण जाता जाता एकच सांगतो, आतापासून सावध राहा, नाहीतर नंतर पश्चाताप करावा लागेल.
प्रकाश, अरे माझ्या मित्राला ऐकून येतोस काय? हेच परत तू.
पाहिलं, स्वतःच जळणारं मन शांत करायला आला होता.
अरे अगदी विचित्र स्वभाव दिसतोय याचा.
पण त्याला आपल्याच बाबतीत असं का बघावं?
त्याचं उत्तर मी देते.
वहिनी?
हो, आता आला होता तो प्रकाशच ना?
हो.
त्याला तर मी कधीपासून ओळखते. आमच्या सुनंदाचं लग्न झालं ना तेव्हापासून. सुनंदाचा धाकटा दीर आहे तो. तो असा का वागतो ना याला कारण मीच आहे.
पण तो आपल्याशी असं का वागतो?
मीच कारण आहे त्याला. मी या घरात आलेला आवडलेला नाहीये त्याला.
काय काय तू या घरात आलीस हे आवडलं नाही त्याला का?
कारण माझ्याशी लग्न करायचं होतं त्याला. मामाने त्याची माझ्याशी मागणी घातली होती.
वहिनी?
हो, मला त्याने मागणी घातली होती, पण मीच नकार दिला होता. सुनंदाकडून सगळं काही कळलं होतं मला त्याच्याविषयी. मला त्याचा लोचट स्वभाव अजिबात आवडलेला नाही. तोच राग त्याने मनात ठेवला म्हणून तो तुमच्याशी असं वागतो आहे. पण तुम्ही मनाला लावून घेऊ नका. हा, बंद करा तो विषय. भाऊजी तुम्ही उभे का? बसा ना, बसा.
नको वहिनी, जातो मी. आई वाट पाहत असेल.
इथं बसले.
हा, मी सुद्धा येतो, मला लायब्ररीत जायचंय. वहिनी, मी पुस्तक बदलून येतो.
हो, लवकर या. हा, वाट पाहायला लावू नका.
हो ठीक आहे. हा हो.
येतोय.
बघितलं आजोबा? हा, आजोबा बघितला काय? आता गेला ना.
भाबडा आणि निरागस चेहरा आहे माझ्या बाईंचा.
हा चेहरा असाच ठेव.
नवऱ्याचा भाऊ. आता एंट्री तर करा कोणीतरी. काय नाही.
हा मायेचा वेडा आसरा, हा मायेचा वेडा आसरा, लाभला मला माझ्या संसारा, लाभला मला माझ्या संसारा, लाभला मला माझ्या संसारा. हा मायेचा वेडा आसरा, हा मायेचा वेडा आसरा, लाभला मला माझ्या संसारा, लाभला मला माझ्या संसारा, लाभला मला माझ्या संसारा.
वा, सुंदर, सुरेख.
अय्या अय्या, तुम्ही कधी आलात आणि आल्याबरोबर हाक नाही का मारायची मला?
का
माझं गाणं बंद केलं असतं.
इतका काही अरसिक नाही आम्ही. किती सुरेख गाणं चाललं होतं. गाणं ऐकता ऐकता देहभान विसरलो. गाणं ऐकता ऐकता असं वाटलं पुढे यावं आणि तुझ्या ओठातून बाहेर पडणार फक्त शब्दच नाही, तुझं ओठ सुद्धा.
काय वाटलं?
थांबा,
बोला ना, काय?
माझी लहान होती.
किती भाग्यवान आहे रे मी. तुझ्यासारखी पत्नी, कुमारसारखा भाऊ, आणखीन काय हवं माणसाला?
तू माझी सखी ग साजनी, तू माझी सखी ग साजनी.
मारू भरारी, मारू भरारी,
मारू भरारी, मारू भरारी,
प्रीतीच्या दुर्वणा दुर्वणा,
प्रीतीच्या दुर्वणा दुर्वणा. तू माझी सखी ग साजनी, मारू भरारी, मारू भरारी, प्रीतीच्या दुरवणा दुरवणा. तू माझी सखी ग साजनी, तू माझी सखी ग साजनी.
मला सांगितलं उद्या अंडी घेऊन ये, अंडी घेऊन ये माझ्यावर आमच्यावर मारायला मला पैसे दे. समीर.
माझी सखी ग साजने, तू माझी सखी ग साजने.
मारुभराई
मारुभराई मारुभराई, प्रीतीच्या दुरवणा दुरवणा.
सांजना
माझी सखी ग साजने, तू माझी सखी ग साजने.
चला फ्रेश होऊन घ्या, मी तोपर्यंत चहा करते.
ठीक आहे.
घ्या, चहा घ्या.
हो हो घेतो ना.
आधी तो पेपर खाली ठेवा आणि चहा घ्या. थंड होत चाललाय.
कुमारने घेतला म्हणजे अजून तो घरी आला नाही?
नाही अहो, ते कधीच घरी आले आणि नंदन भाऊजी बरोबर बाहेर सुद्धा गेले.
चहा घेतल्याशिवाय? सांग मंदा, कुमारला तू चहा दिला नाही
विसरले मी. आल्याबरोबर लगेचच बाहेर निघून गेले गडबडीत. मग चहा घ्या असं म्हणायलाच विसरले.
आणि मला मात्र चहा घ्या चहा घ्या असं सतावते. नेऊन ठेवतो चहाचा कप, आणि यापुढे चुकून सुद्धा असं वागू नकोस.
अहो पण
अगं एकुलता एक आणि धाकटा धीराही तुझा तो किती आशेने पाहतोय आपल्याकडे.
खरंच चुकले बाई, आता यापुढे अशी चूक कधीच होणार नाही.
ही काय वागण्याची रीत झाली तुझी? नवऱ्याची तेवढी काळजी व्हायची आणि बाकीच्या माणसांची अजिबात पर्वा नाही. मंदा, माझा कुमार माणूस आहे आणि माणसासारखीच माया असू दे त्याच्यावर तुझी. ठीक आहे, पहिल्यांदाच चुकलं.
माझं चुकलं, मोठी चूक झाली आहे माझ्याकडून. आता भाई आले ना की मी क्षमा मागेन त्यांची.
माझी क्षमा मागतेस वहिनी?
भाई
कशासाठी?
थांब, आधी तिला क्षमा मागू दे, कारण नंतर विचार. मंदा, माग त्याची क्षमा माग, खाली वागून पाय धरून त्याची क्षमा माग.
दादा, अरे काय करायला सांगतोस हे तिला? वहिनीला माझे पाय धरायला लावतोस का? उगाच लाजवतोस मला. आणि वहिनी, तू सुद्धा दादाचं काय ऐकतेस? त्याने सांगितलं म्हणून तू माझे पाय धरतेस कशासाठी? लायकी तरी आहे का माझी तू माझे पाय धरणे एवढी? अगं मीच तुझे पाय धरायला हवे. धाकटा धीर आहे मी तुझा.
भाई, लहान मोठेपणापेक्षा भावना श्रेष्ठ असतात.
होय कुमार, प्रसंगी नात्यापेक्षा भावना श्रेष्ठ असतात, आपुलकी श्रेष्ठ असते आणि आपुलकीने केलेलं प्रेम श्रेष्ठ असतं.
ते सगळं खरं आहे दादा, पण वहिनी तू आता माझी क्षमा मागितली, त्या क्षमेचं कारण कळेल?
मंदा, जा चहा पाहू.
चहा? हा वहिनी. दादा, अरे तू अजून चहा घेतला नाही? अरे आपल्या जेवणाची वेळ झाली आणि तुझा अजून संध्याकाळचा चहा घ्यायचा आहे. वहिनी, तू दादाला चहा दिला नाहीस?
मी कधीच आणून ठेवला आहे, पण त्यांनीच तो घेतला नाही. भाई आल्याशिवाय घेणार नाही असं बोलले.
दादा कमाल करतोस बुवा, चहासाठी सुद्धा तू माझी वाट पाहतोस, हे काही बरं नाही. अरे तू येणाऱ्या वाटेकडे चातकाप्रमाणे डोळे लावून बसते माझी वहिनी. तू येतोस तेव्हा किती आनंद होतो तिला. आजही तसंच झालं असेल. तुला पाहून खूप आनंद झाला असेल तिला, आणि त्याच आनंदाच्या भरात अगदी प्रेम भराने आणून दिला चहाचा कप तू परत केलास आणि तेव्हा किती वाईट वाटलं असेल तिला.
भाई,
होय वहिनी, खरंच तुला वाईट वाटलं असेल आणि हे सगळं माझ्यामुळे, माझंच चुकलं.
नाही कुमार, असं चुकून सुद्धा वाटणार नाही मला.
पण मला वाटतंय ना, खरं म्हणजे मी चुकलो. आल्याबरोबर चहा मी मागायला पाहिजे होता. चूक झाली माझी आणि क्षमा मागायची वहिनीला. अरे हा कोणता न्याय? नाही दादा, अपराध मी केला आहे, क्षमा मी मागणार. वहिनी, वहिनी मला क्षमा कर.
भाई काय वेड्यासारखं करता हे?
दादा, अरे आई बाबांच्या पक्षात तुझ्या अतुल्य मायेच्या हिरवळीवर जगतोय रे मी, आणि आता सुद्धा माझ्यावर असंच प्रेम केलं करत राहिला तर काय वाटेल माझ्या वहिनीला?
भाई,
वहिनी तू आज जा आणि जेवणाची तयारी कर, आम्ही आलो. दादा, माझ्यावरला तुझं मायेचं पांघरून आता सैल कर, अधिकाधिक घट्ट करू नको.
वेडा आहे. आज चौदा वर्ष माझ्या मायेचा तुझ्या पाठीवर फिरवतो तो काढून घेऊ? अरे असं केलं तर काय वाटेल माझ्या भावाला? आणि खरं सांगू, गेले दहा दिवस ज्या तऱ्हेने तुझ्याशी वागतोय ना त्याचा माझे मला संशय येतोय.
फार विसरून जात या शंका. माझ्यावर तर तुझं बंधुप्रेम अमर होणार आहे आणि चौदा वर्षाच्या प्रदीर्घ काळाने या जगाला ते पटवून दिलं आहे.
हा काळ भयंकर आहे कुमार. या भावी काळाच्या पोटात कोणता काळ लपून राहिला हे कोणालाच कळता येणार नाही.
खराय दादासाहेब, तुमचा म्हणणं अगदी खराय. अहो या काळाचा महिमा कोणालाच
चालला नाही बघा.
अगदी अचानक कसा आलास?
अहो कसा म्हणजे गाडीत बसला आणि आला हल्लत चालला मोहरा त्या एसटीचा.
अरे आल्या आल्या एसटी वर काय घसरतोस?
अहो बाहेर पडताना ह्यांच्यातला कोणाचा तोंड बघितला कोण जाणी ना बघा, त्याचाच तोंड बघितला मी. त्याचा काय झाला साहेबांनो, तिकीट काढला, गाडीत बसला आणि गाडी स्टार्ट झाली.
स्टार्ट नाही रे वेड्या, स्टार्ट.
अहो तास का गाडी स्टार्ट झाली, पळू लागली, घेंग घेंग पळू लागली पळू लागली आणि मध्ये सुरू झाला ना हो.
चंदू, अरे असं झालं तरी काय?
हो ता काय बघता, त्या काय नाही झाला, टायर पंक्चर झाला, टायर पंक्चर, गाडी बंद झाला, मोहरा आता एसटीचा. अहो म्हणून तर उशीर झाला. अहो संध्याकाळी चार वाजता येणार मी, आज आठ वाजता आला.
अरे येण्याआधी पत्र लिहायचं होतं.
काय पत्र आईला सगळा घोटाळाच करून बसला.
आता आणि कसला घोटाळा केलास?
अहो पत्र लिहला, पत्ता लिहून पाकिटात टाकला. अहो पण पोस्टात टाकायचा पत्र माझ्या झोलीतच टाकला. गेला का? हा बघा पत्र खिशातच जायला
कमाल आहे तुझ्या धांदरटपणाची. आधी ते काकेचं गाठोडं खाली ठेव. आणि असं आहे तरी काय ते त्यात?
जीवाला.
जीवाला? अरे कोणाच्या जीवाला?
नाही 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 तसा नाही. आता तुम्हीच बघा, तुम्ही आणि मी, मी आणि तुम्ही कधी कधी एका मला प्रेमान एखादी वस्तू देताव ना, ता ता जीवाला.
जिव्हाळा. अरे रत्नागिरीची अडसर असतील ती.
अहो अगदी बरोबर, देवाची करणी आणि नारळात पाणी. त्या चाललाय मी. थांबा मी सोडून देता.
अरे थांब थांब चंदू, इसे पडू नको. माझ्याकडे ती पिशवी आज वहिनीकडे देतो.
आ काय वहिनी? भाई भाई वहिनीची नेऊन द्या. अहो मला वाटला फक्त राम आणि लक्ष्मण दोघं चालत की काय, आमच्या सीतामाई पण आल्यात तर. भाई भाई वहिनीची नेऊन द्या भाई. अं, दादा अं, तुम्ही ते रागावलात माझ्यावर?
काय रे चंदू, तुझ्यावर राग कशासाठी?
अहो नाही हो, त्या चार दिवसासाठी मी त्या गावाला गेलेला आणि त्या आठ दिवस राहून आला ना, म्हणून मला तसा वाटला हो.
नाही रे चंदू, तुझं पत्र नाही, तू वेळेवर आला नाही म्हणून तुझी काळजी वाटत होती.
दादा तुमचा आम्हाला एवढा मन बघितला ना की माझी मलाच लाज वाटत हो.
चल घरात चल, गाडीचा त्रास झाला असेल तुला. दोन घास खा आणि विश्रांती घे आणि आजचा दिवस काही काम करू नको. चल.